अंधार पडत होता आणि एका गावात एक मुलगा जीवाच्या आकांतात मदत मागत होता, पण त्याचा आवाज कुणालाच ऐकू आला नाही. कुंदन फक्त सतरा वर्षांचा. न्यूजपेपरने लिहिलं, एकतर्फ प्रेम. पण सत्य असं की ती मुलगी त्याचीच प्रेमिका होती. तीन वर्षांचं नातं, शांतपणे चाललेलं नातं. त्या दिवशी पहिला कॉल मुलीनेच केला. कुंदनने कॉल उचलला. दोघांचं बोलणं झालं आणि अचानक मुलीच्या वडिलांनी फोन हातात घेतला. कुंदन, स्टेशनवर ये, थोडं काम आहे. कुंदन तो एकटा नाही गेला, त्याच्यासोबत दोन मित्र होते. स्टेशनजवळ पोहोचल्यावर कुंदनला दिसलं मुलीचे वडील, भाऊ आणि त्यांचे दोन मित्र. सर्वजण दारूच्या नशेत उभे होते. मुलीच्या बापाने कुंदनच्या मित्राला विचारलं, तू कोण? तो म्हणाला, मी कुंदनचा भाऊ आहे. ते ऐकताच त्याच्यावरही हल्ला सुरू झाला. कुंदनचे दोन्ही मित्र कसाबसा पळाले, पण कुंदनवर इतकी मारहाण झाली होती की तो उभाही राहू शकत नव्हता. त्याच्या मित्रांनी रडत रडत कुंदनच्या मामाला फोन केला. मामा, स्टेशनकडे धावा, कुंदनला मारत आहेत. मामा तात्काळ धावत सुटले. मामा सर्वत्र शोधत होते. अचानक त्यांना गच्चीवरून कुणीतरी कुरकुरण्याचा आवाज ऐकू आला. ते पळत पळत वर गेले आणि जे दृश्य त्यांनी पाहिलं त्यांनी आयुष्यभर विसरू नये असं होतं. कुंदन रक्तात माखलेला, डोक्यावर तलवारीचे वार, दगडाने चेहऱ्यावर वार. मामाने त्याला खांद्यावर उचललं, बाळा उठ, मी आलोय. पण त्या नशेत असलेल्या टोळक्याने मामावरही हल्ला केला. कसाबसा धावत, कसाबसा स्वतःला वाचवत तो कुंदनला दवाखान्यात घेऊन गेला. पण कुंदन आधीच निघून गेला होता. आणि दुसऱ्या दिवशी न्यूजपेपरने लिहिलं, एकतर्फ प्रेम, मुलीची छेड काढली. पण त्यांचे फोटो, चॅट, F I R, मामाचे स्टेटमेंट हे सिद्ध करतात कुंदन चुकीचा नव्हता. कुंदनला फसवून मारलं गेलं. कुंदन फक्त सतरा वर्षांचा होता. त्याने प्रेम केलं, गुन्हा नाही. सगळ्यात दुःखाची गोष्ट म्हणजे कुंदनने कुणाला त्रास दिला नव्हता. त्याची चूक एवढीच, तो वेगळ्या जातीतला, गरीब घरातला. आणि त्या एका गोष्टीचा फायदा घेऊन निरपराध सतरा वर्षांच्या मुलाचं आयुष्य संपवलं गेलं. न्याय अजून बाकी आहे. फॉलो करा विस्तार मराठी, खरी बातमी, भावना आणि सत्य मराठीत.